Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
रात्री दोन वाजेपर्यंत अभ्यास करणाऱ्या एकनाथ शिंदे यांची जिद्द ठरली प्रेरणादायी, पदव्युत्तर शिक्षणासाठी घेत आहेत मेहनत. राजकारण, प्रशासन आणि जनतेच्या सेवेत दिवसाचे अठरा ते वीस तास खर्च करणारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे हे आपल्या कार्यक्षमतेसाठी ओळखले जातात. मात्र त्यांच्या यशामागील एक अजून महत्त्वाचा पैलू म्हणजे त्यांची शिक्षणाची नितांत ओढ आणि जिद्द. गेल्या तीन वर्षांपासून दिवसभराची सर्व कामे आटोपून दररोज रात्री दोन वाजेपर्यंत अभ्यास करून त्यांनी आपले पदवी शिक्षण पूर्ण केले. हा प्रवास त्यांनी अत्यंत कष्टाने आणि चिकाटीने पूर्ण केला आहे. आजच्या तरुण पिढीसाठी त्यांच्या या प्रयत्नातून मोठा आदर्श निर्माण झाला आहे. सध्या ते पदव्युत्तर परीक्षेची तयारी करत असून पूर्वीप्रमाणेच दररोज वेळ काढून अभ्यास करण्याची सवय त्यांनी कायम ठेवली आहे. शैक्षणिक प्रगतीसाठी वय किंवा जबाबदाऱ्यांची मर्यादा नसते, हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले आहे. त्यांची ही अभ्यासू वृत्ती आणि जिद्द नव्या पिढीला प्रेरणा देणारी आहे. सार्वजनिक जीवनात कार्यरत असतानाही शिक्षणाकडे तितक्याच गंभीरतेने पाहणारा हा एक वेगळाच दृष्टिकोन निश्चितच स्तुत्य आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.